वाडेगावातील इंदिरा नगरात दिवसा ढवळ्या चोरीचा धक्कादायक प्रकार. सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून 67 हजारांचा मुद्देमाल लंपास. चोर जोमात तर बाळापूर पोलीस प्रशासन कोमात. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात भरदिवसा घरफोडीची धक्कादायक घटना समोर आली आहे. इंदिरानगर झोपडपट्टी भागात बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी सुमारे 11 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं घराचं कुलूप तोडून आत प्रवेश करत 67,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. प्राप्त माहितीनुसार सय्यद नसरुद्दीन सय्यद हकीम, वय वर्ष 30, राहणार इंदिरानगर वाडेगाव हे मिस्त्री ठेकेदार असून सकाळी घराबाहेर गेले असता चोरट्यांनी संधी साधून घरफोडी केली. घरी परत आल्यावर त्यांना घराचं कुलूप तुटलेले आणि कपाट उघडं दिसलं. घरात सर्व सामान अस्ताव्यस्त टाकलेलं होतं. त्यांनी तपासणी केली असता सोन्याचे मंगळसूत्र, मनी पेंडल, कानातील बाळी, 2 अंगठ्या, काळे मणी, सोन्याचे मणके असलेले सुमारे 15 ग्रॅम वजनाचे अंदाजे 42,000 रुपयांचे दागिने व 25,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याचं स्पष्ट झालं. या घटनेबाबत बाळापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भरदिवसा गर्दीच्या परिसरात अशा प्रकारे चोरी होणं ही पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बाब आहे. इंडिया न्यूज R7साठी काजी मेहंदी हसन, बाळापूर.